अरे बैलाच्या राहत काही सकाळी Corona मगाशी लागेल का इला काय माहित काय नाही जरा तरी. यार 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 नेटवर्क नाही मिळाला आता इथं गाव कसं गवसे कसं गोडाक दूर जावं पडेल. अरे इथं घर कोट हा रे, एकदा फोन तर फोन लाग नाही काय नाही नाही हा कोट बैला आहे साला आता एवढा काय असं कोणत्या जागा राहते नेटवर्क तर नेटवर्क नाही करायचं काय मगाशी लागेल करू नाही तर फोन दिसावं नाही. हा तर त्याला त्याला विचारे माणसाला ये तरी सांगेल. दादा प्रकाश पक्क्याच्या घर कोण आहे? पक्क्याच्या घर दादा, पक्क्याच्या घर, पक्क्याच्या घर. अरे प्रकाश का घर किधर है? हो नहीं इंग्लिश इंग्लिश तो प्रकाश का घर नहीं का रहने का ठिकान. ऐका तर ऐक ना बोलता हो ना यार, काय माणूस आहे. ऍक्शन करून सांगा आवडेल. सूर्य प्रकाश प्रकाश का का घर किधर आहे? घर घर.
अरे जा तिकडे हवा गवस.
काय गाव आहे रे तुझ्या तर साला तुझे तर राम राम थोर तुझ्या घरात जेवायचं का मी? तुझ्या गाडीत घेऊन जा का गाडी मी घेऊन जाय. अरे तू इकडं काय करा? अरे तुम्हाला कसं बीज आखा आखा गाव गवसून आला ती ती बैलने सांगला त्याला सांगला मी ते विचारला त्याला का याचा रहत कोणाचा पक्या नाही हा कोट सांगा मला सांगा माहित नाही सांगा तिकडे जा मला झगडा लागला रे असला बूट त्याच्यावर मी मग.
अरे पण नंबर आहे तर फोन तर करा पाहिजे ना.
अरे पण नेटवर्क नाही मिळाला तुम्हाला काय सांगेन मी तुम्ही आता गाथा काय ह्याच्या नाही मिळाला Corona मगाशी लागेला आहे. मी तुम्हाला काय सांगेन एवढा तुम्ही ना का सामान मारून घेऊन आला आपल्या जाऊ डोंगराला बोलून जाऊ आता येऊ नाही इथं Corona आता कशी फार सांगा बेटा सांगा मगाशी लागत सांगा मारून टाकत सांगा आपले कसा आता दिसू नाही सांगा तर मग आता दिसायला त्याला मारायचं कसा आता माणूस बरं आपल्या त्याला कुठं कुठं पळून तरी सेपटो तरी आता Corona हा त्याला करायचं काय म्हटलं मी तुम्हाला सांगा हे नपक्या कोट आहे
कसं रे?
अरे पक्या असा झाला हा तिकडं तिकडं तर तू आलास.
सांगा मी तर पलायचं आहे आता सामान मला असं आणि ना असं टेन्शन नाही असं बराच बरं दातून बातून असं राहू आता काय ह्याच्या नाही मिळाला तर Corona मगाशी लागला सांगा नको मग तुझ्या याच्या नाही.
माझे माझ्यासाठी पण आहे का याच्यामध्ये सामान?
अरे असगा असगा सामान आहे ही बॅग आहे ना ही थ्री लेवलची बॅग आहे असगा इथं आहे तू याच्या नाही चल तो चल लवकर चल रे.
तसं तर चल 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 आता चल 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 चल.
Corona नेमका आहे काय यो? नुसतं काय गांड असं पलत हे.
अरे चल बाबा तुला समजायला का ते ज्याला Corona मगाशी लागला चल चल चल. नाही नाही हे बैलाला काय याला काय टेन्शन आहे का नाही याला काय? हा Corona Corona लागेल मग. अरे बैलाच बोलते काय ना कसं काय
अरे तुम्ही कुठे
अरे तो अख्खा गाव फिरून आला, अख्खा गावमध्ये तू भटका मिळत नाही काय नाही. Corona मग राहिला Corona दिसवू नाही सांग.
Corona काय आहे पोरेच्या बास मावर कोयता घेऊन धावेल तरी नाही हॅलो Corona वाढ Corona ला.
अरे दिसत नाही कसं काय?
अरे तो दिसत नाही तर काय?
भूत आहे माणूस कसा भूत आहे का काय ते
अरे भूता, अरे भूताला तू दूर करा सांगा. अरे मगाशी लागा सांगा तर मग करायचं काय असं? आता आता माणूस राहतो त्याला आपला असं असं लात मारून मारून त्याला आपल्या शेपाटू तर Corona दिसत नाही.
काय करायचं?
मी सांगेन असगा सामान आणलेला आहे मी, दूध ब्रत आहे, असगा आहे, असगा सामान आहे, दातून बातून आपले जाव डोंगराला पळून जाऊ.
बॅगीत असं काय बियर आहे बियर. अरे बियर बियर असं काय आहे चला
अरे असगा स्टॉक आहे, असगा स्टॉक थ्री, अरे थ्री लेवलची बॅग.
जाओ.
का मतलब नाही मिला. डोंगरावर जाऊ, तुम्हाला डोंगर माहित माहित आहे का? तर बेस्ट डोंगरा मला सांगा. यांना नाही, याला तर काय फरक नाही पडत आहे रे यो.
अरे जाओ ना. ए नंतर कॉल कर नंतर.
यार काही रे असा नसा कसं केलं जरा तुम्हाला काय समजे का? तुम्ही जर जरा सिरियस जरा का सिरियस काय रे काय
हा जाओ जाओ जाओ
जाओ जाओ
हे काय रे काय गोष्ट रे?
जाओ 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 चल जाओ जाओ बियर आहे ना. अरे असं काय आहे तू?
अरे एक नंबर असगा आहे तू, असगा टेन्शन केलं का?
हा मग चल चला चला चल
त्याच्यामध्ये लेवल थ्री ची बॅग आहे, टूथब्रश दातून असगा आहे.
चल बस.
आपल्या जंगलात जाऊ म्हणजे Corona येईल नाही, तुम्हाला सांगत आहे मी. या थू, थू. मी आता काय घुसला?
तुला काय झाला?
अरे ते मच्छर गेला ते करुणाचे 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 बचायचे आपले.
कसा रे? अरे
Corona फार बचायचा आहे. चला तुम्ही माझ्या मांग मांग या,
Corona काय
मांग मांग या.
चांगली गोष्ट आहे असं मला वाटलं.
अरे तू माझ्या असं का सामान आहे तू टेन्शन.
अरे माकडा हे काय करस?
अरे तर एवढं दूर जात का माझ रस्ता माझ पडा पाहिजे ना.
ओळा बारे बिस्किट तुझे भाषण ठेव ना काय आता?
अरे मोठ्या टाकीन तर कुत्रा खान झाला असा बाईकला कसा दिसेल नाही त्याला.
बरोबर बारीकला मी खान मग.
वा काय आहे वा.
पागल. अरे बापरे.
हवा इकडे या, हवा इकडं
काय कारण काय?
माझ्या इकडं इकडं काहीतरी हवा. अरे मला असं काय माहित तू.
पडलो पडलो.
अरे अरे काय रे काय झालं?
अरे सरकून पडलो ओढत तुम्ही.
अरे बाबा आपल्या आला हा पोहोचला हा जागा मिळली है मस्त. आता आपल्या आताच राहायच्या Corona बरोना कोणाच्या मगाशी लागल नाही. आता लात मारायचं असं ब्यास दिसना तर का चुकून मारे ब्यास मारायची आहे चढून ना.
चालल चालल.
तुम्ही थांबा, मी जरा जाऊन आला, जरा फिरून आला.
म्हणजे जरा मी लगेच फळ वस्तू घेणे तुमच्यासाठी.
तुला फसवून आपला घेऊन नाही आला आहे ना इकडे?
तर Corona Corona सांगत आहे, पण काय आहे Corona?
तुला काय वाटलं?
अरे प्रकाश बचवा.
अरे नाही, मी तर मजाक करत होता, नुसताच तुम्ही आलं रे.